चिचाळ इथं अवैध मुरुम उत्खननावर पोलिसांची धाड, जेसीबीसह तीन ट्रॅक्टर जप्त. पवनी तालुक्यातील चिचाळ येथील स्मशानभूमी परिसरात अवैधरित्या मुरुम उत्खनन सुरू असल्याची माहिती मिळताच अड्याळ पोलिसांनी कारवाई करत जेसीबी व ट्रॅक्टर जप्त केले. दिनांक नऊ सप्टेंबर रोजी दुपारी गस्ती दरम्यान स्मशानभूमी शेजारी अवैध मुरुम उत्खनन सुरू असल्याचं पोलिसांना दिसून आलं. चौकशी केली असता उत्खनन करणाऱ्यांकडे कोणत्याही प्रकारचा परवाना नसल्याचं समोर आलं. अवैधरित्या मुरुम काढून चोरी केल्याच्या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत घटनास्थळावरून एक जेसीबी क्रमांक एम एच चाळीस बी जे शहात्तर बासष्ट, एक ट्रॅक्टर क्रमांक एम एच चाळीस एल छप्पन्न एकाहत्तर व दोन विना नंबर ट्रॅक्टर असा एकूण चौतीस लाख नऊ हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांचा सहभाग होता. दरम्यान पोलिसांनी जेसीबी चालक धर्मवीर खोब्रागडे, ट्रॅक्टर चालक सूर्यकांत खोब्रागडे, वैभव नवघरे, विवेक टेकाम व सर्व चिचाळ येथील आरोपींविरुद्ध अड्याळ पोलिसात गुन्हा दाखल केला. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रशांत ओके, नागपूर विभाग.